दापोली तालुक्यातील पालगड येथील रेशन दुकानाकडे जाणारा रस्ता जागा मालकाने बंद केल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. ग्रामस्थांना धान्य डोक्यावर घेऊन जाण्याची वेळ आली आहे. पालगड व हातीप या दोन गावातील ग्रामस्थ या रेशन दुकानात धान्य खरेदीसाठी येत असतात. या दोन्ही गावांमध्ये 550 लाभार्थी असून साधारणतः 11 टन धान्य विक्री होते. या रेशन दुकानावर धान्य खरेदीसाठी वृद्ध ग्रामस्थ देखील मोठ्या संख्येने येत असल्याने त्यांना डोक्यावर धान्य नेणे शक्य होत नाही. या रेशन दुकानाकडे जाणारा रस्ता बंद करण्यात आल्याने रेशन दुकानावर गाडी घेऊन जाता येत नसल्याने पालगड व हातीप गावातील ग्रामस्थांना त्रास सहन करावा लागतोय.
मला चालायला इथनं होत नाही जायला, मी काय हे नाही मी ते म्हणून ते मला अडचण होते. असं.
जेव्हा रस्ता होता तेव्हा इथून तुम्ही
जवळ जायचे, हा रिक्षा यायची इथनं, रिक्षातनं आम्ही जायचे. असं जायला चालायला आम्हाला त्रास होतो जायला.
कारण आम्ही हातीवरून रेशनवरती आलो आहे. पूर्वी पालगडवरून आतमध्ये यायला रस्ता होता, परंतु आता तो रस्ता बंद झाला आहे. त्यामुळे वयस्कर लोकांचे खूप वांदे झालेत. त्यांना इथून मजुरीचा माणूस देऊन स्टँडवरती रिक्षासाठी जावा लागतो रेशन घेऊन. तो त्यासाठी त्यांना रस्ता उपलब्ध व्हावा, तिथं रिक्षा यावी म्हणून आम्ही तुम्ही सर्वांनी मिळून प्रयत्न करावे ही विनंती. आम्ही पण हातीपरनं येतो, हातीपची पण वयस्कर माणसं आहेत, पण त्यांना बाहेरच थांबावं लागतं. आता काही लोकांना चालताच येत नाही, त्यांना कशीतरी उचलून इथं आणावी लागते. थंब दिल्याशिवाय रेशनच मिळत नाही.
मग त्यांना तुम्ही रिक्षातनं घेऊन येता?
रिक्षातून घेऊन येऊन आता तिथून त्या म्हातारी बघा बाई आहे, ही हातीपची बाई आहे, तिलासुद्धा तिथनं आता धरून आणावी लागली. आता इथं रिक्षा आली असती तर ते रेशन दुकानवाले पण त्यांच्याकडून जी काय सहकार्य करता येतं तेवढे ते करतात, परंतु आता इथून त्यांना एवढ्या लोकांना सोडून स्टँडवर जाता येत नाही ना, त्याच्यामुळे ती व्यवस्था व्हावी ही विनंती.
येत होत्या, म्हाताऱ्या लोकांना पण बरं वाटायचं, म्हणजे न्यायला वगैरे सामान. बाकी सुविधा चांगली होती, परत चालू झाली तर बरं होईल. रस्ता चालू झाला तर बरं होईल, प्रयत्न करा.
माझं नाव धनंजय बल्लाळ जोशी.
किती रेशन कार्ड आहे?
साधारणपणे 550 या दरम्यान आहेत दोन्ही गावां मिळून.
किती धान्य असतं?
धान्य साधारण 11 टन होतं, 10.5-11 टन धान्य.
मग तुमचं धान्य तुम्ही कसं आणता इथपर्यंत?
आता इथे मी स्टँडवर गाडी उभी करतो आणि तिकडनं आम्हाला इथे आणून टाकतात. याच्यापूर्वी गाडी इथे येत होती अशी.
आता तुमचा खर्च वाढला का?
हो, थोडाफार वाढला. काय आम्हाला ना काहीतरी पोचतं बिचतं द्यावं लागतं, नाही तर काय सरकार आम्हाला धान्य पोच आणून देतं, आम्हाला त्यांना काय हमाली वेळ द्यायचा विषय येत नाही. पण लांबीचं अंतर असल्यामुळे ते द्यावं लागतं आणि आम्ही देतो, मी ते खुशीने देतो.
पण लोकांची गैरसोय होते.
असं माझ्या दृष्टीने तरी होते. आता लोकांना तसं वाटतं आहे का नाही मी नाही सांगू शकत, कसं सांगू? कारण जर लोकांना समजा तसं वाटलं असतं ना तर लोकांनी काहीतरी विचारणा केली असती कुठेतरी जाऊन, काय बरोबर ना. पण तसं म्हटलं ना तर ग्रामपंचायतीने माझ्या स्वतःच्या जागेतून हा पाटीलवाडीत जाणारा रस्ता आहे, माझी कुठचीही सही न घेता त्यांनी तो रस्ता दबावणी याचा अर्थ मला न सांगता तो केलेला आहे. हा जो रस्ता जातो आहे त्याच्यात माझी शेतजमीन गेलेली आहे, तर तेवढ्या ह्याच्यात सुद्धा माझी कुठेही त्यांनी सही घेतलेली नाही. पण एक समजा गावातल्या लोकांची सोय होते अशा दृष्टीने मी तिथे जास्त हरकत पण घेतली नाही. ह्या रस्त्याला हरकत घेतली होती पण त्यांनी दडपशाही करून तो हा रस्ता केली. मी म्हटलं चला, पाटीलवाडीत पाण्याची टाकी माझ्या जागेत आहे, ग्रामपंचायतीने माझी सही वगैरे कधी घेतलेली नाही.
दुकान आहे तिकडे येणारा जो रस्ता आहे तसंच तो लोकांच्या फायदेशीर व्हावा असा कोण विचार करत नाही का?
आता काय सांगू, जर विचार केली असती तर मी 28 मेला दिलेला अर्ज पाऊण महिन्यानंतर मला ग्रामपंचायतीने त्याचं उत्तर दिलं, तंटामुक्तीने अजून उत्तर दिलेलं नाही. आता मी तरी काय सांगू मला सांगा. मग ते इथे जो रस्ता आहे ना त्या वर थोडीशी त्या गोंधळेकरांची जागा आहे. सुरुवातीला मी त्यांना विचारून तो रस्ता केला आणि तो रस्ता खराब झाला होता म्हणून यांना मी त्याला खडी टाकली. सरकारी कुठच्याही योजनेतून नव्हे. आम्हाला तुम्ही विचारलं जे खडी टाकलीत कशी, असा त्यांचा प्रश्न आला. म्हटलं मग खडी काय मी सरकारी योजनेतून टाकलेली नाही, बरोबर, माझ्या याच्यावर मी टाकली आहे, तर नाहीतरी आम्ही तो रस्ता बंद करतो. म्हटलं जागा तुमची आहे, बंद करा. यावेळी ते उकरून ठेवली आहे, वाटेत दगड लावून ठेवली आहे.
त्या संदर्भात तुम्ही कुणीकडे पत्रव्यवहार केलेला का?
पत्रव्यवहार म्हणजे तंटामुक्तीकडे अर्ज दिला आहे आणि ग्रामपंचायतीकडे 28 मेला. अजून तंटामुक्तीकडनं मला काही उत्तर आलेलं नाही. ग्रामपंचायतीकडनं उत्तर आलं आहे. मी त्यांना ही जी बाजवी जागा आहे आता ज्यांनी बंद केली आहे त्याच्यात माझा हा आहे पाऊल वाटेचा आमचा हक्क आहे, तो सातबारात नमूद केलेला आहे. तो सातबारा जोडला होता पण तो जुना होता, तर जुना सातबारा आहे त्यामुळे आम्ही काही करू शकत नाही असं पंचायतीचं माझं उत्तर आलं आहे. मी त्या दिवशी आमच्या मिटिंगमध्ये, तहसीलदारांच्या आमच्या मिटिंगमध्ये पण मी सांगितले अशी अशी वस्तुस्थिती आहे, बघू आता पुढे काय होतं आहे ते. मी माल आणताना तिकडनं आणतो. आता ग्राहकाची पंचायत आहे, ग्राहकांनी पण बघावं ना. आता बघा ही लोकच सांगतील ना काय होतं आहे ते.
रेशन घेऊन जातात.
अतिशय पंचायत होते.
हां.
आता काही लोकांनी मला सल्ला दिली, त्यांना जाऊन तुम्ही भेटा, त्यांना विनंती करा. म्हटलं विनंती करायचा विषयच नाही आहे. मी सुरुवातीला त्यांना जो रस्ता केला आहे तो त्यांना सांगून केला आहे, पण तो काय सरकारी 23 नंबरला हे करून अर्ज करून किंवा असा काही विषय नाही आहे. हेच कारण सांगितलं काय, त्यांना न सांगता मी या रस्त्याला खडी टाकली, हे कारण त्यांनी मला पुढे केली. मी त्याला सुरुवातीला तो मला सांगितलं आणि त्याला मी विचारलं, म्हटलं बा थोडकी जागा तुझी आहे, तुला मोबदला देऊ का? तर मोबदला नको, आम्हाला भुई भाडं द्या असं.
रेशन दुकानाकडे येणारा रस्ता हा रेशन दुकानात येणाऱ्या वयस्कर लोकांसाठी व्हावा, गाडी तिथपर्यंत यावी यासाठी काय प्रयत्न केले जाणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. समीर पिंपळकर, कोकण मराठी 24 तास, पालगड.